हॅलो एव्हरीवन, माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. बघा, माझ्या व्हिडिओमध्ये छान छान मनाला प्रसन्न व प्रेरणादायक कहाण्या मी टाकत असते, त्यामुळे तुम्ही नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. आणि आजची कहाणी आहे ती एका भावा बहिणीच्या नात्यावरची आहे. म्हणजेच रक्षाबंधन हा दिवस किती महिलांसाठी खास आहे, आपल्या भावाची ती किती आतुरतेने वाट बघत असते. त्यामुळे ही कहाणी नक्की ऐका आणि जेवढं मला सांगताना माझ्या डोळ्यात पाणी आलं ना, तेवढंच तुम्हाला ऐकताना सुद्धा तुमच्या डोळ्यात पाणी येईल आणि तुम्ही आपल्या भावासाठी भावनिक होऊन जाल. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा व मन लावून ऐकासुद्धा. राखीचं वचन, भाऊ बहिणीचा नात्याची एक हृदयस्पर्श कहाणी बरं का. एक सोनाली नावाची प्रेमळ व जबाबदारी बहीण होती आणि एक अविनाश नावाचा तिचा लहान भाऊ होता. आई वडिलांचा खूप लाडका होता. त्यांचं कुटुंबीय एकदम साध्य आणि मध्यमवर्गीय होतं. एका छोट्याशा गावात सोनाली आणि अविनाश हे लहानपणापासूनच एकमेकांचे कुटुंबात अगदी प्रेमळ स्वभावाने आणि खूप आनंदी राहत होते. लहानपणापासून सोनालीने आपल्या भावाला आईसारखं जपलं होतं. सोनालीचा अविनाश हा भाऊ खूप लाडका होता. त्याला अगदी आईवडिलांसारखी ती माया, प्रेम व त्याच्यावर आनंदाने प्रेम करू लागायची, त्याच्या सर्व गोष्टी ऐकायची. एकदा सोनालीचा विवाह ठरला. लग्न ठरल्यानंतर ती फारच गहिवरली होती, कारण आता ती आपलं माहेर सोडून सासरी जाणार होती. राखी जवळ आली होती, म्हणजेच रक्षाबंधनचा दिवस जवळ आला होता. आणि सोनालीने मनातल्या मनात ठरवलं, यंदाची राखी ही खास झाली पाहिजे, कारण लग्नानंतर ती आपल्या सासरी जाणार होती. राखीचा तो दिवस आला, रक्षाबंधनचा दिवस आला आणि सोनाली सकाळी लवकर उठली, पूजा केली आणि आरतीसाठी थाळी सजवली. अविनाश समोर बसून तिने त्याच्या हातावर राखी बांधली, त्याला ओवाळलं, कुंकू लावून अक्षदा टाकल्या, औक्षण केलं. त्याला ती म्हणाली, तुझं सगळं वाईट संकट टळू दे आणि तू सतत आयुष्यभर आनंदी राहा, असा आशीर्वाद देऊ लागली. व त्या दिवशी सोनालीच्या डोळ्यात मात्र पाणी आलं आणि ती आपल्या लहान भावाला म्हणाली, अव्या, आता मी या घरातून सासरी निघून जाणार आहे, पण माझं मन याच घरात तुझ्याजवळ राहणार आहे बरं का. एक वचन दे, मी गेल्यानंतर तू आई बाबांना एकटं कधीच वाटू देणार नाही, मला वचन दे, असे ती आपल्या भावाला म्हणू लागली. व सोनालीचा भाऊ पण अविनाश हा भावूक होऊन गेला आणि तो तिला सोनू असं म्हणत होता, सोनू, लहानपणी तू माझं सगळं सांभाळलंस ना, आता माझी बारी आहे बरं का, तुझं वचन मी पाळीन आणि आईबाबांचं तुझ्यासारखंच सांभाळीन, असं तो आपल्या बहिणीला सांगू लागला. व सोनाली हसत हसत म्हणते, अश्रू पुसत म्हणते, तिचे डोळे एकदम भरून गेलेले असतात आणि ती म्हणते, राखीच्या दिवशी मला विसरायचं नाही हं, मी येईनच, पण नसलं तरी राखी तुला पोहोचवेल, पण मी येऊनच जाईल त्या दिवशी, असं सोनाली आपल्या भावाला गहिवरून सांगू लागली. तेवढ्यात तिची आई, मुलगी असते प्रेमाची साखळी, घर सोडून ठेवते पण एक दिवस तिचं उकळून जाणं आईच्या काळजात पाकळी निर्माण करतं, अशी तिची आई सोनालीला म्हणू लागली आणि तिच्या आईच्या डोळ्यातही पाणी आलं. व शेवटचा प्रसंग आला तो म्हणजे सोनालीचं लग्न. सोनालीचं लग्न झालं, ती सासरी गेली, पण दरवर्षी राखीच्या दिवशी ती माहेरी परत येत असे. एक वर्ष ती येऊ शकली नाही, म्हणून त्याच दिवशी अविनाशला कुरिअरने एक पाकिट आलं. त्यात राखी होती, सोनालीची हस्ताक्षरे एक चिठ्ठी होती. व त्या चिठ्ठीत सोनालीने अगदी गहिवरून मनापासून लिहिलं होतं, यावर्षी मी तुझ्या हातात राखी बांधू शकले नाही, पण माझं वचन आणि आशीर्वाद कायम तुझ्याजवळ आहे. आईबाबांची काळजी घे, तू माझा अभिमान आहेस. असं सोनाली त्या पत्रातून आपल्या लहान भावाला तिने सांगितलं की मी या राखीला येऊ शकली नाही, पण माझा आशीर्वाद कायम तुझ्या सोबत आहे, तू आईवडिलांची काळजी घे, असं सोनाली म्हणू लागली. व खाली तिने लिहिलं, तुझी सोनू. अविनाशने ती राखी, अक्षरशः त्याच्या डोळ्यात पाणी आलं की आपली ताई राखीसाठी आली नाही व त्याने ती राखी गळ्यात बांधली आणि तो म्हणाला की ताईने सांगितलं की आईवडिलांची काळजी घे, पण हे माझं कर्तव्य आहे, तुझं वचन तू मला दिलं आणि मी ते कर्तव्य पार पाडेल, असं त्याने आपल्या ताईला रक्षाबंधनाच्या दिवशी वचन दिलं. बघा ना, रक्षाबंधनच्या दिवशी सुद्धा आपल्या ताईला असे काही कामं निघून जातात किंवा अडचणी येऊन जातात, तर ती रक्षाबंधनला येऊ शकत नाही. त्यामुळे काही काही बायका ह्या आपल्या लाडक्या भावाला कुरिअरने सुद्धा राख्या पाठवतात, फोनावर बोलतात, कारण की रक्षाबंधन हा दिवसच असा आहे की अतिशय आपल्या बहिणीचं प्रेम हे आपल्यासाठी गहिवरून येतं. तर काही ती काही खूप काही मोठं गोष्ट घेण्यासाठी नाही येत, ती काही खूप मोठी गिफ्ट घेण्यासाठी नाही येत, तर ती फक्त आपल्या भावाला आशीर्वाद देण्यासाठी येते. त्यामुळे प्रत्येक जणाने आपल्या बहिणीचा आदर करा, ताई या शब्दाचा आदर करा व तिच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहा, एवढंच मला म्हणायचं आहे. एवढंच मी सांगेल अगदी अंतकरणापासून, भाऊ बहिणीचं नातं हे फार फारच सुंदर आहे, फार एकदम मनमोहक आहे. त्यामुळे या नात्याचा दोघी कडून म्हणजे भाऊ बहिणीकडून आदर झाला पाहिजे.
व वचन, प्रेम नाही का, आपुलकी, विश्वास हेच या नात्याचं खरं सोनं आहे. तुम्ही आपल्या बहिणीसाठी काही गिफ्ट द्या अगर नका देऊ, पण तिचा आशीर्वाद तुमच्या डोक्यावर राहिला ना, तर तुम्ही कुठूनपेक्षा कुठेपर्यंत निघून जातात. कारण एक आईबाबांच्या जागेवर सुद्धा आपली मोठी ताई हीच आपल्या आईबाबांचं जागा राखते. तिचा आशीर्वाद एवढ्या लाखो देवांपेक्षा तिचा आशीर्वाद खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे रक्षाबंधनाच्या दिवशीसुद्धा आपल्या ताईचा आदर करा आणि तिला आनंदाने आपल्या घरी येऊ देत जा व तिच्याशी आयुष्यभर असंच प्रेमाने राहा. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशीच छान छान व्हिडिओ, प्रेरणादायी व्हिडिओ ऐकायला मिळतील. तर धन्यवाद.